नमस्कार शेतकरी मित्रांनो, हो कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. मोठी बातमी, कांदा उत्पादक शेतकरीमध्ये या ठिकाणी अडचणीत वाढ. बघू शकता सविस्तर संपूर्ण महत्त्वाची अपडेट, काय मोठी मोठी बातमी आहे सविस्तर त्या संदर्भात लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळला बेल आयकन म्हणजेच घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो सुरुवात करतो आहे. स्क्रीन शकता मोठी बातमी, नाशिकमध्ये या ठिकाणी शेतकरी अडचणीत. बघू शकता गेल्या पंचवीस दिवसापासून बंद असलेले कांदा लिलाव सोमवारी पूर्ववत झालेला असताना आज पुन्हा एकदा कांदा लिलाव बंद पडला आहे. हमाल व्यापारी यांच्या लेव्ही कपातीच्या प्रश्नावरून सुरू असलेला वाद पुन्हा उफाळून आला आहे. त्यामुळे कांद्याच्या लिलाव ठप्प पाडण्यात सांगण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिकच्या मालेगाव मुंगसे, पिंपळगाव बसवंत, देवळा येवलासह अन्य बाजार समितीत बाजार समितीच्या आवारात हमाली, तोलाई, वराई कपात न करता कांद्याचे लिलाव सुरू झाले होते. मात्र दोन दिवस उलटत नाही तोच हमाल व्यापारी आणि यांची पुन्हा आक्रमक पवित्रा घेत बाजार समितीत सुरू असलेले लिलाव बंद पाडले आहे. तसेच जोपर्यंत वरिष्ठ पातळीवर लेव्ही प्रश्नावर निकाल लागत नाही तोपर्यंत कांदा लिलावात रक्कम कपात करावी अशी भूमिका घेत त्यामुळे बाजारात पुन्हा स बाजार समितीमध्ये त्यामुळे पुन्हा बाजार समितीमध्ये लिलाव बंद पडले आहेत. पुढील सूचना येईपर्यंत कांदा लिलाव बंद राहणार असल्याचं सांगण्यात आहे. दरम्यान सोमवारी बाजार समितीचे लिलाव सुरू करण्या होण्यापूर्वी बाजार समितीचे प्रशासन शेतकऱ्यांना कुठलीही हमाली मा मापारी तोलाई याचे पैसे कपात केली जाणार नसल्याची भूमिका जाहीर केली होती. मात्र अठ्ठेचाळीस तास अठ्ठेचाळीस तास उलटत नाही तोच हमाल मापार यात विरोध केला, त्यामुळे बाजार समिती सुरू झालेली लिलाव पुन्हा बंद पडले आहे. या संदर्भात तुमचं वैयक्तिक मत काय? तुम्ही जर शेतकरी आहात तर नक्कीच तुमचं वैयक्तिक मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच मांडा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असेच का माहितीपूर्ण बाजारभावाच्या अपडेट्स, महत्त्वाच्या बातमीसह. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, धन्यवाद. सबस्क्राईब करा.